न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालय मुंबई D F S L Mumbai यांच्या अंतर्गत विविध पदांसाठी सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार चोवीसमध्ये राबवण्यात आली होती. पाहू शकता, न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालय मुंबई यांच्या अंतर्गत जी मुंबई अंतर्गत पाहू शकता गट क मधील सरळ सेवेची जाहिरात क्रमांक एक सन दोन हजार चोवीस अंतर्गत झालेल्या वैज्ञानिक सहाय्यक या पदाचा ऑनलाईन परीक्षेतील पात्र उमेदवारांची निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक पदानुसार ही निवड यादी पाहू शकता. यामध्ये अर्ज क्रमांक, बैठक क्रमांक, उमेदवाराचं पूर्ण नाव, उमेदवाराचा प्रवर्ग आहे, निवडीचा प्रवर्ग इत्यादी बाबतची माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. प्रत्येक पदानुसार हा जो निकाल आहे जाहीर करण्यात आला आहे. अधिकृत संकेतस्थळावर ही अपडेट आहे. ही पी डी एफ जी आहे टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. पुढचं पद पाहू शकता, वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुणे ध्वनी ध्वनिफीत विश्लेषण गट क संवर्ग सरळ सेवा भरती प्रक्रिया. यामध्ये यानंतरचं पद आहे वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट क संवर्ग. तर या पद्धतीने पाहू शकता सर्वच पदांसाठीचा जो निकाल आहे इथे पाहू शकता वरिष्ठ स प्रयोगशाळा सहाय्यक गट क संवर्गाचा निकाल. तर या पद्धतीने सर्वच पदांचा निकाल जो आहे अंतिम निकाल निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. यानंतरची पुढची प्रक्रिया जी असेल, कागदपत्र पडताळणी पूर्ण झाली असेल तर निवड यादी जॉईनिंगसाठीची प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाईल. या संदर्भातले अपडेट दिले जातील अधिकृत संकेतस्थळावर. तर या पद्धतीने पाहू शकता निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालय यांच्या अंतर्गत गट क संवर्ग सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार चोवीससाठीचा अंतिम निकाल अंतिम निकाल जो आहे हा जाहीर करण्यात आला आहे. टेलिग्राम चॅनलवर पी डी एफ आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अशाच अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.